मराठा समाजाच्या आरक्षणासाठी सुरू असलेल्या आंदोलनाला आता नवीन वळण लागलंय. मनोज जरांगे यांच्या आदेशानंतर आता संपूर्ण महाराष्ट्रभर रास्ता रोको आंदोलनं सुरू करण्यात आली आहे. सगळे सोयऱ्यांच्या कायद्याची अंमलबजावणी करण्यात यावी अशी मागणी आंदोलनकर्त्यांकडून करण्यात आली आहे. राज्यभरात गावोगावी सकाळपासून दुपारी 1 वाजेपर्यंत रास्ता रोको आंदोलन करा असं आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी सकल मराठा समाजाला केलंय. या आवाहनाला आता नाशिकमधूनही प्रतिसाद मिळताना दिसतोय. नाशिकच्या मखमलाबाद गावात संतप्त झालेल्या मराठा समाजाच्या आंदोलनकर्त्यांनी रास्ता रोको आंदोलन केलंय. यावेळी ओबीसीमधून मराठा समाजाला आरक्षण मिळावं, सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याची अंमलबजावणी करण्यात यावी अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे.
एक मराठा होश में आओ, होश में आओ, होश में आओ. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण ओबीसी मध्ये आरक्षण, ओबीसी मध्ये आरक्षण, सगळे सोयरे कायदा, सगळे सोयरे कायदा. एक मराठा, एक.
आजचा रस्ता रोको हा मनोज जरांगे पाटील यांच्या निर्देशानुसार आम्ही करतो आहोत. शासनानं 50% मर्यादा ओलांडून जे काही आरक्षण दिलं ते कायद्याच्या कसोटीत टिकणारं आरक्षण नाही. आमची मागणी ही आहे, ज्यांना ज्यांना कुणबी प्रमाणपत्र, ज्यांना ज्यांच्या कुणबी नोंदी या ठिकाणी सापडल्या त्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळाली पाहिजे. आणि सगळ्या सोयऱ्याचा कायदा हा जो काही मधल्या काळामध्ये शिंदेंनी, मुख्यमंत्री शिंदेंनी मनोज जरांगेंना जे काही आश्वासन दिलं की सगळ्या सोयऱ्याचा कायदा लागू करू, तो कायदा तातडीनं या ठिकाणी लागू झाला पाहिजे, यासाठी आजचं आंदोलन आहे.
गेल्या 42 वर्षापासून मराठा समाज हे ओबीसी आरक्षण मिळावं म्हणून आंदोलन करत आहेत. अण्णासाहेब पाटील असतील, अण्णासाहेब जावळे असतील आणि आत्तापर्यंत असंख्य तरुणांनी आपली जीवनाची आहुती दिली, परंतु अद्यापर्यंत कुठलाही ठोस निर्णय या महाराष्ट्र सरकारने किंवा केंद्र सरकारने घेतलेला नाही आहे. आमची सर्व सर्व मराठा समाजाची मागणी आहे की आम्हाला मराठा समाजाला ओबीसीमधूनच आरक्षण मिळावं आणि जो सगळेसोयरा कायदा आहे तोही त्वरित लागू झाले पाहिजे आणि कुठल्याही अटी शर्तीशिवाय आम्हाला राज्य सरकारने याची दखल घ्यावी आणि आमचा हा ओबीसीमधील मराठा समाज आरक्षण द्यावं, हीच आमची या आंदोलनाद्वारे मागणी आहे.
Star 24 Fast News साठी तेजश्री उखाडे, नाशिक.